साजूक तूप बनवण्यासाठी आठ ते दहा दिवसाची साय एका डब्यात जमा केली आहे. ज्या दिवशी तूप बनवायचं त्या दिवशी याच्यामध्ये तीन ते चार चमचे दही मिक्स केलं होतं. आता एका पातेल्यात हे ओतून घेतलं आहे. याला रवीने चांगलं मिक्स करायचं आहे, म्हणजे लोणीवरती येईल अशा प्रकारे. लोणीवरती आला आहे. आता हे काढून घेणार आहोत. यामध्ये मी टाकत आहे कोमट पाणी एक ग्लास. थंडीचे दिवस आहे म्हणून कोमट पाणी टाकत आहे. उन्हाळा असता तर गार पाणी टाकायचं आहे. आता हे लोणी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. लोणीला स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता पातेल्याला गॅसवर ठेवलं आहे. आता तूप बनवून घेऊया. तर अशा प्रकारे याला एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आहे. साय आपण आठ ते दहा दिवस जमा करतो, त्याचा वास येऊ शकतो, म्हणून आपण इथे दही टाकलं होतं, ज्यामुळे वास नाहीसा होतो. गाळणीने गाळून घेऊया. तयार आहे साजूक तूप. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा.